आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक रोग दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. आजच्या अभ्यासामध्ये आज सूक्ष्म अभ्यास आहे. हा सूक्ष्म अभ्यास दुसऱ्या नंबरचा आहे, दोन नंबरचा अभ्यास आहे. याच्या अगोदर आपण एक नंबरला सूक्ष्म अभ्यास बघितलेला आहे. आता त्याच्या पुढचा अभ्यास आहे. तर सूक्ष्म अभ्यास दोन हा अभ्यास आपल्याला करायचा आहे. तर दोन नंबरचा अभ्यास करत असताना आपल्याला हा जो अभ्यास आहे, परत हे जे कोपरेदुखीचा त्रास, खांदेदुखीचा त्रास, मांदे सं माने संबंधित असणारे विकार दूर करणारा हा अभ्यास आहे. तर आपण हा कसा अभ्यास करायचा ते आता पाहूया. तर बघा, तुम्हाला जे मांडी जमेल त्या मांडीमध्ये तुम्हाला सहज बसायचं आहे आणि दोन्ही हात आपल्याला समोर घ्यायचे. दोन्ही हात असे समोर घेतल्याच्या नंतर तर दोन्ही पंजे सरळ करायचे आणि थोडीशी शक्ती लावत लावत हा अभ्यास आपल्याला करायचा. तर हात असे वर घेताना आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि खाली येताना असा आपल्याला श्वास सोडायचा. मग हा अभ्यास करताना कसा करावा लागेल, तर हा अभ्यास करताना हे तुम्हाला असे कोपरे वर घ्यायचे आणि थोडंसं वर पाहायचं आहे, तेव्हा कोपरेदुखीचा त्रास, खांदेदुखीचा त्रास कमी होणार आहे. तर करूया बरं मग. बघा, वर जाताना श्वास घ्यायचा, एक श्वास घ्या, कोपरे वर करा, थोडंसं वर पहा, दोन, वापस, परत तीन, वर बघा, चार, वापस, परत पाच, वर पहा, सहा. आता हे सहा वेळेस आपण अभ्यास केला. याच्यातला दुसरा अभ्यास. आता दोन्ही हाताचे साईडला घ्या. साईडला घेतल्याच्या नंतर दोन्ही हात आपल्याला डोक्याच्या पाठीमागे असे क्रॉस करायचे. तर बघा, असे क्रॉस करायचे, असे क्रॉस करायचे ना हा अभ्यास आपल्याला करायचा. अत्यंत छान अभ्यास आहे. तर करूया बरं आता. बघा, हा थोडासा शक्ती लावायची, थोडा ताण द्यायचा आहे स्नायूला. थोडी थोडी शक्ती लावली तर स्नायूमध्ये जे आकड आहे ते दूर होऊन आपल्याला स्नायू संबंधित असणारे विकार दूर होतात. एक, क्रॉस करा हात, क्रॉस केल्याच्या नंतर वर पहा, दोन, वापस, परत तीन, वर बघा, चार, परत पाच, सहा. छान. जर तुम्हाला वेळ असला तर मी तुम्हाला सहा सहा वेळेस करून दाखवलेला आहे, तर तुम्ही दहा वेळेस, पंधरा वेळेस, वीस वेळेस करू शकता आणि आपल्याला हातासंबंधित असणारे जे विकार आहे ते आपण दूर करू शकतो. तर आरोग्य फार महत्त्वाचं आहे आणि आरोग्यासाठी थोडासा वेळ देणं गरजेचं आहे. आपल्याला जर निरोगी राहायचं असेल तर आपण योगाचे अभ्यास करून आपण नक्कीच निरोगी राहू शकतो. तर आज हे अभ्यास इथेच रोखूया आणि परत पुढे आणखीन दुसरे अभ्यास घेऊन परत पुढं पुढं आपल्याला जायचं आहे. तर आज आपण इथेच थांबूया. तर परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक रोग दूर करण्यासाठी योगा करूया. ओम.